मित्रांनो, मराठी बोलत असताना आपण असं बऱ्याच वेळेला म्हणत असतो की अरे यार, जर मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असतो तर मी त्या गुन्हेगाराला फाशी दिली असती. ओके, म्हणजे करंट सिच्युएशननुसार. किंवा मी जर बॉस असतो ना तर तुला मी डिसमिस केलं असतं. किंवा मी जर पक्षी असतो तर मी आकाशामध्ये उडालो असतो. मी जर प्रधानमंत्री असतो, प्राईम मिनिस्टर असतो तर मी काय केलं असतं. यासारखे वाक्य आपण बोलत असतो किंवा यासारखे वाक्य आपल्या मनामध्ये येत असतात. तर या वाक्यांना इंग्लिशमध्ये कसं बसवायचं ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की आपण आय नंतर वॉज वापरत असतो मित्रांनो, बरोबर आहे, कारण वॉज हे सिंग्युलर असल्यामुळे आय नंतर आपण वॉज वापरतो. पण आय नंतरही वेअर कुठं वापरलं जातं किंवा त्याचा उच्चार काही जण वर करतात, ते कुठं वापरलं जातं तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा लक्ष देऊन. पहा मित्रांनो, एक स्ट्रक्चर तुम्हाला दिलेलं आहे की सुरुवातीला इथं घेतलेलं आहे मी आय, त्यानंतर सॉरी if, त्यानंतर आय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की बाबा हे कधी वापरायचं, किंवा इंग्लिश बोलणारे लोक, काही लोक इफ नंतर आय घेतलं तर आय नंतर वेअर कसं काय वापरायलेत, हा जर तुमच्या डोक्यातला प्रश्न असेल तर त्याचं उत्तर मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. त्यानंतर नाऊन लिहायचं कुठलं तरी आणि I would, would he modal auxiliary घ्यायची, क्रियापदाचं पहिलं रूप आणि ऑब्जेक्ट लिहायचा. या रचनेचा अर्थ काय होतो की जर मी फलाना फलाना असतो म्हणजे काहीतरी असतो तर मी एखादी कृती केली असती किंवा काहीतरी मी केलं असतं, या टाईपचं वाक्य बनवू शकता तुम्ही या स्ट्रक्चरचा उपयोग करून. तर बघा, सर्व काही मी काढून ठेवलेलं आहे, आपला जास्त वेळ जाऊ नये याकरिता. पहिलं सेंटेन्स काय आहे की इफ घेतलं, आय लिहिलं, रिकामी जागा सोडली, the CM chief minister, तर मी काय केलं असतं, I would hang that criminal. म्हणजे आताचं करंट सिच्युएशन आहे की तो जो नराधम आहे, हां, तर त्या नराधमाला फाशीच झाली पाहिजे असा सगळा महाराष्ट्र म्हणतोय. मी जर मुख्यमंत्री असतो तर मी त्या गुन्हेगाराला फाशी दिली असती. हे वाक्य तुम्हाला इंग्लिशमध्ये करायचंय. बघा, हा, तर काय करा, मराठीत तर लिहून ठेवलेलंच आहे. तर इफ नंतर जर आय घेतलं तर या ठिकाणी वॉज घेऊ नका. म्हणजे मी जर मुख्यमंत्री असतो तर असं म्हणायचं ना आपल्याला, म्हणजे भूतकाळात जायचंय. तर आय नंतर वॉज घेऊ नका, तर आय नंतर या ठिकाणी वेअरचा उपयोग करा. कशाचा उपयोग करा? वेअरचा. कारण जनरली आपण आय नंतर काय घेत असतो, वॉज लिहित असतो. If I were the CM, म्हणजे जर मी CM असतो, हा, जर मी मुख्यमंत्री असतो तर काय केलं असतं, I would hang that criminal, तर मी त्या गुन्हेगाराला फाशी दिली असती, फाशीची शिक्षा सुनावली असती. If I रिकामी जागा अ बर्ड, याचा अर्थ बोलणाऱ्याला असं म्हणायचं आहे की जर मी पक्षी असतो, जर मी पक्षी असतो तर मी काय केलं असतं, ऑब्व्हियसली जमिनीवर तर पळाले नसते, हा, आकाशातच उडणार ना तुम्ही. तर मग या ठिकाणी आय नंतर लिहा were. If I were a bird, जर मी पक्षी असतो तर I would fly in the sky. इथं वुड प्लस V1चा अर्थ तुम्ही तसा घेऊ शकता, ती मी क्रिया केली असती. थर्ड, if I रिकामी जागा the PM, म्हणजे काय की आता आपल्याला प्राईम मिनिस्टर होऊ वाटत आहे. जर मी प्राईम मिनिस्टर असतो म्हणजे जर मी पंतप्रधान असतो तर मी काय केलं असतं, हा, काळे पैसे वापस आणले असते? काय केलं असतं? पूर्ण विदेश फिरलो असतो, मजा केली असती. हां, तर काय केलं असतं? I would teach them a lesson. याचा अर्थ काय होतो? तर मी त्यांना धडा शिकवला असता. तर हे देम, त्यांना म्हणजे कोणी बी असू शकतात. हे पाकिस्तानवाले बी असू शकतात, दहशतवादी बी असू शकतात, चीनवाले बी असू शकतात किंवा माझेच काही विरोधक बी असू शकतात. हां, अरे यार, जर मी प्राईम मिनिस्टर असतो ना, तर त्यांना मी चांगला धडा शिकवला असता, ईडी लावली असती मागे त्यांच्या. हां, असं समजा तुम्हाला म्हणायचं आहे. तर मग इथं आय नंतर काय लिहू सांगा तुम्ही आता. If I were the PM, I would teach them a lesson. Okay, next, if घेतलेला आहे I, you, म्हणजे I would marry her. इथं म्हणायचं असं आहे की अरे यार, जर मी तुझ्या जागी असतो ना, जर मी तू असतो ना, तर मी तिच्याशी लग्न केलं असतं. आता एक सिच्युएशन लक्षात ठेवा की जर इफ नंतर आय घेतलं आणि आय नंतर जर मी वेअर लिहिलं, if I were you, तर याचा अर्थ काय काढायचा माहिती का मित्रांनो? जर मी तुझ्या जागी असतो, जर मी तू असतो, अरे रे रे, ती नोकरी रिजेक्ट केली तू, ती ऑफर तू रिजेक्ट केली, अरे यार, तुझ्या जागी जर मी असतो, जर मी तुझ्या जागी असतो ना, तर ती नोकरी मी केली असती. कोण्या मुलीला तू नाही म्हणला? त्या मुलीला. If I were you, जर मी तुझ्या जागी असतो ना, I would definitely marry her, तर मी निश्चितपणे तिच्याशी लग्न केलं असतं, असं समजा तुम्हाला त्या ठिकाणी म्हणायचं आहे. मग तसं हे वाक्य झालं, If I were you, I would marry her. जर मी तुझ्या जागी असतो तर मी तिच्याशी लग्न केलं असतं. लास्ट, if I रिकामी जागा the boss. अरे यार, हे बॉसनं अशा बदमाश लोकांना बिलकुल डिसमिस करत नाहीयेत. हां, रेग्युलर येत नाहीयेत, काम बरोबर करत नाहीयेत. जर मी बॉस असतो ना, जर मी मालक असतो ना, तर मी त्याला डिसमिस केलं असतं, 100% डिसमिस केलं असतं. इथे पहा, if I नंतर वेअर लिहिणार मी. If I were the boss, I would dismiss him. जर मी बॉस असतो ना, जर मी बॉस असायलो ना, तर मी त्याला डिसमिस करायलो, असा पण तुम्ही त्याचा अर्थ काढू शकता. तर बघा मित्रांनो, या रचनेत तुम्ही काय शिकलात? जर मी हा हा असतो तर मी ते ते केलं असतं. हे जे वाक्य तुमच्या मनामध्ये नेहमी येतात, त्या वाक्यांना जर इंग्लिशमध्ये करायचं असेल तर तुम्ही <laughs> या टाईपचे वाक्य तयार करू शकता. तर आता तयार करा. सध्या तुमच्या डोक्यामध्ये कोणता विचार आहे? कोणता विचार आहे? जर मी राजा असतो, हां, if I were a king, तर मी काय केलं असतं? आता हे तुम्ही कमेंट करून मला सांगा किंवा त्याप्रमाणे बोला. Thank you very much.